आपण बघू शकता आंदोलनामध्ये म्हाताऱ्या महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे. बघू शकता हे आजी आली आहे. आजी चाल, बाहेर चालली आजी? भेटली का भाऊला? चाल ना, भाऊला भेटली? बच्चू भाऊला भेटली का?
काय मला दिसले नाही बाबा, कुठं होते.
बच्चू भाऊ दिसले नाही का?
नाही. ओम शांती. मी तर रोज येऊन राहिली भेटीला, तर भेट नाही होत.
बच्चू भाऊ भेटले नाही?
भेटले ना तिथं दिसले बाबा.
दिसले, बोलणं नाही झालं का भाऊ?
नाही बाबा, बोल ना काय तर.
काय आंदोलनात आली तू, भाऊ पाठिंबा द्यायचा.
हो.
आणखी आणखी महिला या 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 महिलांसोबत बोलू ना. कुठून आला तुम्ही?
लाखनवाडीवरून.
अच्छा, लखन. 2 मिनिटं या, या, 2 मिनिटं बायासोबत बोलायचं, बायासोबत. लखनवाडीवरून आला?
हो.
शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आहे, विधवा आहे, शेतकरी.
अच्छा, किती आहे शेती?
शेती 3 एकर.
3 एकर आहे. बच्चू भाऊले पाठिंबा द्यासाठी आला?
हो.
सगळ्यात महिला. अरे, एका ड्रेस आहे, भजन भजन मंडळ आहे का? अरे वा वा वा. या या या, थोडी इकडे रस्त्यात. अच्छा, गुणवंत बाबाचा आहे का? चल, गुणवंत बाबा की जय हो.
जय.
गुणवंत बाबाचे भक्त आहे, लाखनवाडीवरून आलेले आहे, शेतकरी सुद्धा आहे. बच्चू भाऊ सोबत झालं का बोलणं?
हो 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 बोलणं झालं ना.
तब्येत कशी आहे आता बच्चू भाऊची?
बस ठीक नाही आहे, बरं बरी आहे.
5 दिवस झाले बच्चू भाऊने एक अन्नाचा दाना नाही पोटात आहे.
5 दिवस झाले पाणी.
तब्येत हल्ली आहे.
तब्येत हल्ली.
सरकार लक्ष नाही देऊ झालं, 5 दिवस झाले आलं नाही कोणी सरकारचं, फोनवरच बोलता.
तब्येत हल्ली म्हटलं बच्चे भाऊची. हो हो, लय भालून गेले, पाहिलंही नाही इकडे आमच्या इकडे. आमचं मन दुखलं याच्यासाठी.
अच्छा.
हा, डोळ्यात पाणी आलं आमच्या आल्या तिथं उभं राहिलं.
भावनिक झालं तुम्ही.
हा, पाहून हे झालो आम्ही. तब्येत कशी?
सरकारले काय सांगाल? सांगा ना सरकारले, मुख्यमंत्र्याला सांगा.
हो ना.
मुख्यमंत्र्यांना
<laughs> सरकार जागी झाला पाहिजे ना एवढे.
जागी नाही होत नाही सरकार.
फोनवरूनच बोलत आहे सरकार.
हो ना, फोनवर थोडस जमणार आहे.
फोनवर जमणार नाही ना?
हा, फोनवर नाही, इथे आले भेट दिली पाहिजे.
सगळ्यांनी.
मुख्यमंत्री आल्याशी हे हटत नाही.
अच्छा.
हा.
मुख्यमंत्री ते आले पाहिजे, भेट झाली पाहिजे.
भेट झाली पाहिजे, इथे येऊन भेट देऊन शिन्या.
भेट दिली पाहिजे. हा हा.
आमची इच्छा आहे की भेट दिली पाहिजे.
पण अजूनपर्यंत 5 दिवस झाले आहे, सरकार आले नाही. जिल्हा अधिकारी आले, भेटले, फोनवर बोलून दिलं भाऊसोबत, भरत गंगावले बोलले. हे पसंत आहे का तुम्हाला?
नाही.
मान्य आहे का?
नाही.
हा?
नाही.
आले पाहिजे.
मग काय पसंत आहे?
आम्हाला इथं आले पाहिजे, भेट दिली पाहिजे इथं, भेट दिली पाहिजे.
सगळं मान्य केलं पाहिजे, ज्या अटी आहेत त्या सगळ्या.
नक्कीच मुख्यमंत्री साहेब, आमचा जर हा व्हिडिओ जर तुम्ही ऐकत असाल तर या शेतकरी महिलांच्या काय भावना आहे ते तुम्ही जाणून घ्या, कारण त्यांची एकच मागणी आहे की तुम्ही या आंदोलनस्थळी या आणि बच्चू भाऊ सोबत चर्चा करा. फोनवरून चर्चा चालणार नाही. आजीबाई या ना समोर. बघा, म्हाताऱ्या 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 महिला.
पगार कशाचा आजी? आजी पगार कायचा?
बाय.
श्रावण बाळाचा पगार नाही आहे.
नाही, बंद आहे.
लाडक्या बहिणीला पैसे देऊ राहिले ना सरकार?
महिन्याच्या महिन्यात देऊनच नाही राहिले. भेटला नाही, भेटलाच नाही.
6 महिने झाले.
अरे लाडक्या बहिणीचे पैसे दिल्याबरोबर फटाफट फटाफट बटणा दाबल्या ना तुम्ही.
आम्ही जानेवारी महिन्यापासून आमचा पगार बंद आहे.
बच्चू भाऊले पाडलं तुम्ही बटणा दाबून. लाडक्या बहिणी
नाही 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 नाही, आम्ही बच्चू भाऊच्या इकडला कार्य.
नाही तर आता विधानसभेत राहिले असते तर आवाज डकारले असते बच्चू भाऊ.
हा,
लाडक्या बहिणी नाही ह्या.
आम्ही
तुम्ही लाडक्या बहीण नाही का?
नाही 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 नाही, आम्ही निराधार.
निर्धार, आम्ही लाडकी बहीण आहोच नाही.
अच्छा, लाडकी बहीण कोण आहे याच्यातली?
आणि कोणीच नाही आहे.
नाही का?
नाही, आम्ही पगार वालाच आहे.
अच्छा,
जानेवारी पासून आम्हाला पैसे भेटलेच नाही, पगार आला नाही. आम्ही रोज जातो, वापस येतो, जाऊन शिन्या
ते सरकार तर म्हणते की आम्ही पैसे टाकत आहोत.
टाकत आहे. जानेवारी पासून नाही आहे, जानेवारी पासून पगार भेटलाच नाही आम्हाला.
बरं, आता बच्चू भाऊच्या पाठीमागे आहे ना तुम्ही?
हो हो, बच्चू भाऊच्या मागच आहो आम्ही.
तुम्ही बघू शकता हे सगळा मोठा जो रोष आहे ना, सगळे जी म्हणजे लोक आहे, शेतकरी आहे, प्रहारचे कार्यकर्ते आहे, बच्चू भाऊ कडू यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. 5 दिवसापासून आंदोलन चालू आहे, पण सरकारचे जे मंत्री आहे ते कुठल्याच प्रकारे या आंदोलनाला भेट दिलेली नाही आहे. फोनवर चर्चा होत आहे, पण लोकांना मात्र ते मान्य नाही आहे. बघू शकता मी जे दृश्य तुम्हाला थेट दाखवत आहे ना, हे आंदोलन स्थळावरून दाखवत आहे. आणि अन्न त्याग आंदोलन आहे. बच्चू भाऊने अनेक आंदोलनं केलेले आहेत आणि सर्व जे जे आंदोलन बच्चू भाऊचे जे आहे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गाजलेले आहे, पण अन्न त्याग आंदोलन हे एक मोठं आंदोलन आहे. कारण पोटामध्ये 5 दिवसापासून बच्चू भाऊ कडूच्या पोटामध्ये एक अन्नाचा दाना नाही आहे, तब्येत सुद्धा खालावलेली आहे. भाऊजी तुम्ही पण आले का? कुठले?
हा, लाखनवाडी. हा, लाखन.
तुम्ही पण लाखनवाडीचे आहे.
हो.
गुणवंत बाबाला काय मागितलं तुम्ही सांगा आता इथं आले
गुणांचा बाबाला आम्ही आशीर्वाद मागितला.
तर बच्चू भाऊच्या मागण्या पूर्ण करा असं म्हटलं नाही काय?
हा, बच्चू भाई.
सरकारला सद्बुद्धी द्या म्हणून मागा.
हा, सरकारला सद्बुद्धी द्या, शेतीला भाव द्या आणि कर्ज माफ करा.
बरोबर आहे.
लाडकी बहीण बंद केली तरी चालेल.
लाडक्या बहिणी नाराज होतील ना बाबाजी? बाबाजी लाडक्या बहिणी नाराज होतील ना?
हा, नाराज नाही हो. शेत शेत
जायला गावात पैसे तो घरावर येतील तुमच्या.
नाही, शेतीला मालाला भाव दिला तर काही हरकत नाही.
पण खटाखट लाडक्या बहिणीनं पैसे घेतले ना
गेले ते ना,
आणि पटापट बटणं दाबले.
हा
गेले ते ना, पाहिलं नाही त्यावेळेस विचार नाही केला कोणाला द्यायला लागतं कोणाला नाही द्यायला लागत.
हा, कर्ज माफ करा.
बघा हे बघा, हे आले आहे, हे सुद्धा दिव्यांग आलेले आहे, आपण बघू शकता. त्यांना मी दाखवतो, तुम्ही जाऊ शकता आता, सगळ्या जाऊ शकता. हे बघा, आता मी तुम्हाला आणखी एक दृश्य दाखवतो आहे. हे दिव्यांग आहे, सगळ्यांना जाऊ द्या, जा तुम्ही. धन्यवाद तुमचे बोलल्याबद्दल.
जय जय गुणवंत.
जय जय.
हा, बिलकुल बिलकुल. नाही, आमचं हे थोडं दिव्यांग आलेले आहे, हे यांचं महत्वाचं आहे, कारण बच्चू भाऊ त्यांच्या पाठीशी उभे आहे. कुठून आहे तुम्ही?
आम्ही जळगाव खानदेश येथून आलेलो आहे.
अरे बापरे, जळगाव खानदेश मधून आले आहे.
हा,
काय मागणी आहे?
आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढीच मागणी करतो आहे की आमचे अपंग बांधवांचे 6 महिन्याचे जे पगार आलून झालेले आहेत, तर आम्हाला देवा भाऊ आणि अजितदादा आणि एक तो दाढीवाला
क्या बात आहे. हा, देवा भाऊ गाडीवाला कोण?
दाढीवाला बिलट्या, त्याला एक मागणं आहे,
अरे रे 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 रे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहे ते.
तो एकनाथ शिंदे बिलट्या, त्याला एकच सांगणं आहे आमचं. आणि तो एक तो नाशिकचा माजलचोर हरामखोर.
अरे अरे अरे, नाही नाही, शिवा बघा बघा बघा, आम्ही शिवाला हे देत नाही, आमचं चॅनल शिवी गाडीला प्रोत्साहन देत नाही. तुम्हाला एक संविधानिक भाषा बोलावी लागेल. तुमची मागणी जे मागणी जर तुमची जर सरकारपर्यंत पोहोचवायची असेल तर संविधानिक भाषा तुम्ही वापरा, शिवा देऊ नका. हा हा, बोला बोला.
तर
देवेंद्र भाऊ तुमच्या मतानं ऐकतील?
आम्ही 6 दिवसापासून इथे आलो आहे.
अच्छा, हा, बरं
तर आम्ही जळगाव खानदेश येथून आलो आहे आणि आमच्या मागण्या देवेंद्र साहेबांनी जर मागण्या नाही केल्या तर आम्ही मंत्रालयामध्ये येऊन सण देवा भाऊची खुर्ची आम्ही खाली करणार आहे.
बरं बरं बरं. हा
आणि जे नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे साहेब, त्यांची पण खुर्ची आम्ही खाली करणार आहे.
हा.
कारण त्यांनी शेतकऱ्याला गाया दिलेल्या होत्या, त्यांनी साला म्हटलेला आहे शेतकऱ्यांना.
हम्म.
अरे तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यानं शेतकऱ्याला का साला म्हणता? तुम्हाला या सरकारने, या लोकांनी तुम्हाला सीटवर बसवलंय, त्या लोकांचे तुम्ही उपकार माना.
हम्म.
आणि तुम्ही लाडक्या बहिणीला जर पैसे देत आहे तर अपंगांनी काय पाप केलंय का? तर म्हणून आम्ही एवढी विनंती करणार आहे देवा भाऊंना की आमचे लवकरात लवकर पगार द्यावेत, नाहीतर आम्ही सर्व अपंग ज्या वेळेस तुमच्या मंत्रालयात आलतो त्यावेळेस आता सुद्धा मंत्रालयात येऊन तुमच्या खुर्च्या खाली करू, एवढी सांगतो.
हम्म. बिलकुल, नक्कीच. देवा भाऊ तुम्ही नक्की ऐका, या दिव्यांगांनी काय इशारा दिलेला आहे खुर्ची खाली. तुम्ही कुठून आले?
मी चंद्रपूर जिल्ह्यावरून, वरोरा तालुका आणि माडेडी माझं गाव आहे.
तुम्ही चंद्रपूर जिल्ह्यातून आले. बरं बरं.
मी प्रहार संघटनेचा हे आहो, सदस्य आहो, सेवक आहो. आणि आमचे जे अपंग आहे, अपंगांना महिनेवारी पगार येत नाही किंवा आमच्या अपंगाच्या कोणत्याही हे होत नाही. समस्या
दिव्यांगाचं मंत्रालय स्थापन केलं,
स्थापन झालं पण त्याचा उपयोग काही होणार आला ना.
मंत्री नाही आहे तुमचा?
मंत्रालयामध्ये मंत्रालय नाही, त्याचे कार्य नाही, त्याचे व्यवहार होऊन राहिले नाही की आणि कितकाले दिवस आम्हाला पगार भेटत नाही. त्या पगार तर या अपंगाचे कसे घर चालणार आहे? घरदार व्यवहार आहे त्याचे, बाकी सोयी सवलती आहे कशा व्हायच्या, त्या जर भेटणार नाही तर.
त्यांनी त्याचा पगार वाढायला पाहिजे.
मागणी किती आहे तुमची? वाढीव किती मागणी आहे?
आता सध्या तरी आम्हाला 6,000 रुपये जरी मिळाले तरी आम्ही आता या वेळेला तरी समाधान मानू.
आता सध्या किती मिळते?
आता 1500 रुपये मिळत आहे, पण ते 1500 येत नाही ना भाऊ आम्हाला 5-5 6-6 महिने. आणि कोणत्या दिवस आम्हाला कसा आता हिशोब काढायचा?
1500 लाडके बहिणीला देऊ राहिले ना, 1500 तुम्ही घ्या आणि 1500 लाडके बहिणीला राहू द्या.
हॅलो हे लाडकी बहीण जी आहे तर त्यांच्यावर आम्हाला काही वादविवाद नाही, लाडकी बहीण देत आहे तुम्ही द्या, परंतु त्यांची मागणी नसताना तुम्ही त्यांना दिले आणि आमची मागणी असून तुम्ही देत नाही, हे कसं वा सरकार? सरकार आमचा विश्वास राहिलेला नाही साहेब.
सरकार बनवलं ना लाडक्या बहिणीने त्यांचं.
सरकार बनवलं तर सरकार त्यांनीच दिलं नाही, तर सर्व जनतेनेच दिलं आहे. आणि जे जनतेचं जे राज्य राहते, सरकार राहते, राजा राहते, हा सर्व दिव्यांग दुःख
पण फायद्याची बाजू तर कोणी पाहिल ना. तुम्ही जसं पाहता तर सरकार नाही पाहणार का आम्हाला कोणाला जास्त पैसे दिल्यानं फायदा आमचा होईल म्हणून?
नाही, पण महाराष्ट्रामध्ये संख्या जरी कमी असली तरी ह्या आवश्यक घटक आहे ना भाऊ.
तुम्ही किती लोक आहे महाराष्ट्रात असे? लाडक्या बहिणीची संख्या किती आहे?
हॅलो, माझं म्हणणं आहे की मतदान घेताना त्यांचंही एक मत आहे तर आमचं एकच मत आहे ना.
तुमची संख्या कमी आहे, आम्हाला संख्या जास्त पाहिजे.
प्रत्येक माणसाला संख्या जरी कमी असली, संख्या आहे तर संख्या आम्ही जर येऊ मग कार्यालयामध्ये तर आमची संख्या ना आम्ही दाखवू. मग जर तुम्हाला संख्याच दाखवायची आहे तर आमची संख्या दाखवू, असं माझं म्हणणं आहे. का
6.5 करोड आहे लाडक्या बहिणी.
6.5 ह्या सर्व काही त्यांच्याच आहे असं नाहीये ना.
दिव्यांग किती आहे सांगा?
दिव्यांगही भरपूर आहे भाऊ, दिव्यांग महाराष्ट्रामध्ये 16,
6 लाख.
सारे दिव्यांग बच्चू भाऊच्या मागे आहे.
हो हो, सर्व दिव्यांग बच्चू भाऊच्या मागं आहे.
त्याला माहित आहे महाराष्ट्रात बच्चू भाऊच्या मागे आपल्या काही फायद्याचे नाही आहे.
बच्चू भाऊ सर्व काम करते, सामाजिक काम करतात, व्यवहार करतात, प्रत्येकासाठी जातात येतात, प्रेमानं कार्य करतात, म्हणून भाऊच्या मागं आहे लोक. आणि प्रत्येक व्यवहारासाठी
नक्कीच ह्या ज्या भावना आहे या दिव्यांगाच्या भावना होत्या.
हॅलो, भाऊचे कार्य, भाऊची जी मागण्या आहे त्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही सर्व दिव्यांग बंधू किंवा महिला, विधवा ह्या ज्या सर्व घटक आहे, म्हातारे आहे, वृद्ध आहे, शेतकरी आहे, मजूर वर्ग आहे किंवा शिकले सवरले जे पोरं आहे, हे सर्व तुमच्या विरोधात जाईल. आणि 7-12 कोरा करतो म्हणे ते केला नाही, दिव्यांगांना पैसे देतो म्हणे ते दिले नाही, वाढवतो म्हणे ते वाढवले नाही, नोकऱ्यात मध्ये आम्हाला सामील केले नाही. हे अशांना सर्व जनता हे होईल, नाराज होईल आणि तुमच्या विरोधात त्याचा रोष व्यक्त केला जाईल. आणि
काही नाही, निवडणूक आली म्हणजे आणखी काही नवीन फंड घेऊन येतील ना, मग तुम्ही त्याच्या मग चालले जाता.
भाऊ, निवडणूक येतपर्यंत नाही, आम्ही निवडणूक आज आहे 2 दिवसात जर तुम्ही जर निर्णय घेतलाच नाही तर आम्ही लवकरात लवकर तुमचा निर्णय लावून देऊ.
आम्ही तुमच्या खुर्च्या खाली करू, तुमचा व्यवहार बंद करून देऊ. आम्ही आमचं असं अपंगाचं सर्वांचं मत आहे. सर्व अपंग संघटना एक आहे, शेतकरी सर्व एक आहे, सर्व मजूर एक आहे. हे सर्व भारतातले लोक आहे, हे सर्व महाराष्ट्रातले लोक आहे. प्रत्येक भागातला माणूस हा कास्तकार मजूर आहे, याला आवश्यक आहे. अरे पैसा नाही राहिला, घर चालवणं, सुधारणा कायची झाली तुमची? सुधारणा व्हायसाठी लोकांना पैसा पाहिजे, लोकांना अडचणी भागल्या पाहिजे. राजा कसा असला का सर्व लोकांना चांगलं दिलं पाहिजे. त्याचा राजा
चांगलाच राजा आहे ना, राजा चांगलाच आहे ना देवेंद्र भाऊ, भाऊ आहे सगळ्याचे ते.
राजा भाऊ कसे, हे बाय, मोठे भाऊ आहे आम्ही मानतो, तर भावाचं कर्तव्य बी आहे की आपल्या लहान भावाला किंवा अडचणीतल्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे.
देवा भाऊ आहे, देवा भाऊ किती चांगले काम करू राहिले.
देवाभाऊ चांगलं काम करून राहिले का वाईट काम करून राहिले, आता हे तुमची घडण. कारण लोकांचा त्रास जर झाला तर लोक आत्महत्या जर करत असन ते तर कोणाच्या याच्यावर राज्य करणार आहे? ते लोक मेल्यावर राज्य करणार आहे का? मेलेल्या माणसावर राज्य करणार आहे का ते? अरे हे सरकारचं धोरण म्हणजे लोकांचं मरण आहे. हे सरकारचं धोरण म्हणजे लोकांचं मरण चालू आहे. कारण लोकांसाठी देणार नाही, घेणार नाही, राज्य कोणावर करणार आहे?
काम नसतं केलं तर निवडून आले असते काय?
काम काय
किती आले मोठा संघ 230 दिले निवडून तुम्ही.
ह्या मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याला पैसे देते आणि ते लुटले जात आहे आणि व्यापाऱ्याच्या जात आहे का भ्रष्टाचार होत आहे, कोणते पुलं अर्धवट काम आहे, अजून ते नेहमी नेहमीचे पैसे काढत आहे, ठेकेदाराला देत जाते आणि गरीब जनतेला का देत नाही बा? ह्या कास्तकाराला का देत नाही, मजूर वर्गाला का देत नाही? हे शिकले सवरले पोरं आहे, हे किती दिवस बेरोजगारी काम करायचे, हे किती दिवस पडून राहिले? मायबापाचे पोरं आहे, हे मायबापाचे पोराचे लग्न कधी व्हायचे, यांना पुरी कधी मिळायचे, या लोकसंख्या कशी वाढायची, यांचे शिक्षण कसे व्हायचे, यांचे काम कसे व्हायचे, यांचा व्यवहार कसा वाढायचा, सुधारणा कशी व्हायची? सुधारणा होण्यासाठी त्याला शिक्षणाची आवश्यकता आहे, त्याचा राहणीमानाची आवश्यकता आहे, त्याला खाणे घेण्याची आवश्यकता आहे, त्याला पैशाची आवश्यकता आहे.
शिक्षण देऊ राहिले इंग्रजीचं,
इंग्रजी शिक्षण आज आम्ही मराठीत शिकलो. आजवर जो आमदार खासदार पंतप्रधान जे झाले, आमदार खासदार मंत्री झाले, सर्व मराठीतून गेले. आणि
बोलत राहा, बोलत राहा.
मराठीतून शिकूनही द्यायचं, मराठीतून शिकूनही चांगल्या पदावर गेले आणि चांगल्या पर्यंत राज्य केलं आणि सर्व लोक समाधानी होते. आज लोक समाधानी
तर ह्या भावना होत्या दिव्यांगाच्या. तर नक्कीच साहजिकच आहे, ज्याप्रमाणे लाडक्या बहिणींना सरकार पैसे देतात त्याचप्रमाणे दिव्यांगांना देणे खूप तेवढंच महत्वाचे आहे. कारण ते सरकारच्याच भरोश्यावर आहे, काम करू शकत नाही. अनेक दिव्यांग आमच्या महाराष्ट्रातले दिव्यांग आहे आणि दिव्यांगाची लढाई जी आहे बच्चूभाऊ कडू हे लढत आहे, शेतकऱ्यांची लढाई बच्चूभाऊ करत आहे. विधानसभेमध्ये असताना विधानसभेतून आपला आवाज बच्चूभाऊ आवाज सरकारपर्यंत पोहोचवत होते, पण मात्र त्यांचे या निवडणुकीमध्ये पराभव झाल्यामुळे आता त्यांनी सडकेवरची लढाई सुरू केलेली आहे. आणि बघू शकता की मोझरी, अमरावती जिल्ह्यातील मोझरी या गावामध्ये 8 जून पासून बच्चूभाऊ कडू यांनी हे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आणि आज त्याचा पाचवा दिवस आहे. पण मात्र 5 दिवस झाले आहे, महाराष्ट्र सरकारकडून कुठलेही मंत्री या ठिकाणी आलेले नाही आहे. मंत्री फक्त फोनवर बोलत आहे, आपल्या जिल्हाधिकाऱ्याला पाठवतात, पोलीस प्रशासनाला पाठवतात आणि फोनवर संपर्क साधतात. पण फोनवर जे बोलणं होत आहे ते लोकांना मान्य नाही आहे. ते लोकांना एकच मागणी आहे की मंत्र्यांनी या ठिकाणी यावे, मुख्यमंत्र्यांनी यावे, पालकमंत्री बावनकुळे यांनी यावे आणि प्रत्यक्षात ज्या काही मागण्या आहे बच्चू भाऊच्या त्या मान्य कराव्या, अशीच मागणी जी आहे या मोझरी या आंदोलन स्थळावरून होत आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.